बाबासाहेबांमुळे माणसात आलेल्या आणि या भारताचं राष्ट्रपती झालेल्या रामनाथ कोविंद यांना आर एस एसने प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं आणि ते गेले सुद्धा. आम्हाला याची काहीच अडचण नाही. परंतु तिथे जाऊन हा लाचार माणूस म्हणतो की माझ्या जीवनावर दोन डॉक्टरांचा प्रभाव आहे, एक डॉक्टर आंबेडकर आणि दुसरे डॉक्टर गोळवलकर. अरे जनावरांचे डॉक्टर असलेले गोळवलकर कुठं आणि जनावरांपेक्षाही नीच समजला जाणाऱ्या माणसांना माणसात आणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठं? बाबासाहेबांनी जगातील एक नंबरच्या विद्यापीठातून पीएचडी मिळविली आणि डॉक्टर बनले आणि गोळवलकर दहावी तरी शिकले की नाही निदान याचा तरी शोध घ्या. राष्ट्रविरोधी, समाजविरोधी, धर्मांधतेची विचारसरणी असलेले, या विचारसरणीचे प्रचार प्रसारक असलेले गोळवलकर आणि समतावादी समाज घडविणारे, भारताला संविधान देऊन आधुनिक भारताचं निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तुलना तरी होऊ शकते का? हे म्हणजे गोळवलकरांसारख्या एका काजव्याची तुलना सूर्यासारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी करण्यासारखे आहे. तुम्हाला आर एस एसच्या कार्यक्रमात जायचं आहे, जा. गोळवलकरांना घरात आणून त्यांना पूजा अथवा बाहेर जाऊन आर एस एसच्या हाफ चड्ड्या घाला. मात्र बाबासाहेबांची तुलना अशा कुणाही बरोबर करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही.